स्वामीनाथन आयोग दोन हजार सहाला मान्य केल्यानंतर तो स्वीकारला आणि लागू का केला नाही असा सवाल करत आमदार बच्चू कडू यांनी बारामती पत्रकार परिषदेत माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर तोफ डागली.
संघर्ष यात्रेतील नेत्यांनी यात्रा सुरू करण्याआधी शेतकऱ्यांची माफी मागा, त्यांच्यासमोर उठबशा काढा. अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण, विखे पाटील यांनी प्रथम संघर्ष यात्रा सुरू करण्यापूर्वी कान धरून उठाबशा काढल्या पाहिजे होत्या. साठ वर्ष हे नालायकच वागले, सत्ता गेल्यानंतर त्यांना बुद्धी आली आहे. यासह पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांच्यावरही आमदार बच्चू कडू यांनी बारामतीमध्ये टीका केली आहे.
त्या भूमीत आलो, ते शरद पवारांची भूमी आहे बारामती, त्यांना पुऱ्या देशाचं कृषी मंत्रालय चालवलं. त्या शरद पवारजींना मी विचारतोय का स्वामीनाथन आयोग काँग्रेसनं स्थापित केला होता, दोन हजार चार मध्ये स्थापित केला, दोन हजार सहा मध्ये आम्ही तो मान्य केला. म्हणून शरद पवारजींना मला खास करून आपला एक कार्यकर्ता, या संघटनेचा कार्यकर्ता, शेतकऱ्याचा एक पुत्र म्हणून मी विचारतोय का स्वामीनाथन आयोग दोन हजार सहा मध्ये मान्य केल्यानंतर त्याचा पहिली ओळ पन्नास टक्के नफा धरून भाव काढण्याचं एवढं जरी एक धोरण का स्वीकारलं नाही? तुम्ही खरं जर शेतकऱ्याचे पुत्र असाल, तुम्ही शेतकऱ्याचं भलं करणार होते, तर माझा एक प्रश्न आहे या माध्यमातून, आपल्या माध्यमातून प्रश्न आहे का स्वामीनाथन आयोग पन्नास टक्के नफा धरून भाव काढण्याची जी शिफारस केली होती ती तुम्ही लागू का केली नाही? आणि मग ते शरदजी पवारनी लागू केली नाही, अजित पवार साहेबांनी आता संघर्ष यात्रा काढतोय, तर अजितदादा पवार असू द्या का आमचे विखे पाटील असू द्या का पृथ्वीराज आहे पृथ्वीराजजी चव्हाण असू द्या, यांनी पहिले शेतकऱ्याच्या समोर कान धरून उठबशा काढल्या पाहिजे का आम्ही साठ वर्ष नालायकीचे वागलो, आता आम्हाला थोडीशी बुद्धी आली, सत्ता गेल्यानंतर आमची खुर्ची गेली आणि म्हणून आमची पायाखालची वाळू घसरायला लागली. म्हणून अजित पवारांनी खास करून शेतकऱ्याची पहिले माफी मागायला पाहिजे, कान धरून माफी मागायला पाहिजे का बाबा आम्ही चुकलो, आम्ही शेतकऱ्याचं काही भलं करू शकलो नाही, भाव देऊ शकलो नाही, आयात निर्यात धोरणामध्ये काही बदल करू शकला नाही, बजेटमध्ये काही बदल करू शकलो नाही, म्हणून पहिले माफी मागूनच संघर्ष यात्रेत सहभागी व्हायला पाहिजे होतं, ते ते केलं पाहिजे. दुसरा प्रश्न आमच्या मोदीजींना आहे का तुम्ही रामदेव बाबाची औषध सूर्यनमस्कार काढल्याबरोबर अमेरिकेत पाठवण्याची व्यवस्था करता, माझ्या शेतकऱ्याच्या शेतीमालावर निर्यात बंदी का आहे? मी पाहतो का आमच्या सगळ्या शेतीमालावर निर्यात बंदी होतोय आणि त्याच्यामुळे आमचा भाव पाडण्याचं हे सगळं प्रश्न उपस्थित होतोय. आणि तिसरा चौथा प्रश्न देवेंद्रजी फडणवीस, देवेंद्र फडणवीस म्हणतोय का हमी काय आहे, आत्महत्या होणार नाही याची हमी काय? सातवा वेतन आयोग दिल्यानंतर देवेंद्रजी तुम्हाला हा विचार का आला नाही? तुमच्या डोक्यात हा प्रश्न निर्माण का आला नाही? तुम्ही सोळा लाख कर्मचाऱ्याला घाबरावता का? का त्यांच्या भरोश्यावरच तुमचा जीव आहे का? सातवा वेतन आयोग दिल्यानंतर कर्मचाऱ्याचं अधिकाऱ्याचं वागणं चांगलं होईल, भ्रष्टाचार कमी होईल असं देताना तुम्हाला का वाटलं नाही? हे प्रश्न घेऊन आम्ही आसूड यात्रा मोदी साहेबांच्या गावाला निघतो आहे. वड.
प्रतिनिधी Navnath Borkar, N T V news Marathi, Baramati.